सुप्रीम कोर्टात जाऊन उभं राहू शकतो. कारण का? माझ्याकडे ती डिग्री आहे, माझी डिग्री आहे. तुमच्या मुलीकडे इंजिनियरची डिग्री असली, वकिलाची, डॉक्टरची डिग्री असली, तिचा सासू सासरा चांगला नाही निघाला, तिचा नवरा मधातच पिऊ पिऊ टपकला, पटकन तिच्या पायावर उभी राहील, पटकन पोरायला आधार देईल, कोणासमोर भीक मागणार नाही, हात फैलवणार नाही महाराज. म्हणून इथपर्यंत तिला पोचा ना, एकदा पोचून तर पहा. नाही तर मग काय, आम्ही लग्नामध्ये खर्च लावतो, हुंडा देतो, पैसे इकून तिकून आणतो, नातेवाईकांना गणगोतांना त्याच्या पोरीच्या लग्नात जिलेबीची पंगत दिली, तुम्ही गुलाबजामुनची देता, कोण शिऱ्याची दिली तर कोण तिथून बुंदी करतं. म्हणजे चढाओढ राहते, चढाओढ अन्नदानाची सुद्धा चढाओढ राहते महाराज. आणि प्रतिष्ठेची लढाई आहे ही, प्रतिष्ठा आहे महाराज तुमची, तिच्यात मुलीचं काही नाही आहे, ही तुमची प्रतिष्ठा आहे, वैयक्तिक इगो आहे, मी पण आहे, ही प्रतिष्ठा आहे. या प्रतिष्ठेपायी आपण कर्ज करतो. लग्न झालं की एका महिन्याच्या नंतर ते बँकेवाले आपल्या घरी चकरा मारता, बापाला तोंड लपून मागचं दरवाजानं निघून जावं लागतं. ही परिस्थिती ही दाखता आहे समाजाची. हे चित्र बदलण्यासाठी सर्वात पहिले महत्वाचं काय असेल तर आपल्या मुलीच्या लग्नावरचा खर्च कमी करा. सगळ्यात पहिले खर्च कमी करा. हा खर्च जर तुम्ही आम्ही कमी करू शकले आणि जास्तीत जास्त जास्तीत जास्त हा खर्च मुलीच्या लग्नावर केला माता पित्यांनो, तर खऱ्या अर्थानं तुमच्या जीवनाचं कल्याण होईल, मुलींच्या जीवनाचं कल्याण होईल. एकदा लग्न झाल्याच्या नंतर ती मुलगी तुमच्या घरी वापस येऊ शकत नाही, कारण त्या मुलीला माहीत आहे माझ्या मायनं माझ्या बापानं पाच दहा लाख लग्नात खर्च केले आणि ते खर्च केल्याच्या नंतर ते कर्ज काढून केले, ते जर कर्ज फेडलं नाही, मी जर आज वापस गेले, मला तकलीफ आहे, मला असा त्रास आहे असं जर म्हटलं तर दुसऱ्या बहिणीचं लग्न कसं होईल, दुसऱ्या भावाचं लग्न कसं होईल, हेच तर कर्ज फिटलं नाही. या विवंचनेपायी, या विचारापायी आपली मुलगी आज वापस येत नाही, तिथंच सहन करते. म्हणून हे चित्र बदलण्यासाठी भगवंताच्या या प्रवचनरूपी सेवेच्या माध्यमातून एक आव्हान या निमित्तानं करतो की काही झालं तर चालतं, मुलीचं लग्न तिला जोपर्यंत शिक्षण घ्यायची तयारी आहे तोपर्यंत करू द्या आणि त्याच्यानंतर तिचं लग्न करा, तिला तिच्या पायावर उभं करा, झालं तुमचं कल्याण होऊन जाईल. दुसरा महत्वाचा प्रश्न, आता शिवजयंतीला काही लोक वारकरी आता कोणी भगवंताचा फोटो टाकतो, कोणी हनुमंताचा फोटो गाडीवर टाकतो टू व्हीलरवर, कोणी छत्रपती शिवरायांचा टाकतो, कोणी जिजाऊचा टाकतो, वेगळ्या वेगळ्या आपल्या आपल्या धर्माप्रमाणे आपल्या आपल्या महापुरुषांचे फोटो प्रत्येक जण गाडीवर टाकतो. टाका, काही हरकत नाही, ते आपलं दैवत आहे, ते आपलं दैवत आहे, टाकायलाच पाहिजे. परंतु ते दैवत गाडीवर त्यांचा फोटो टाकल्याच्या नंतर कमीत कमी ती गाडी आपली बिअर बारच्या पुढे उभी नाही राहिली पाहिजे, कमीत कमी बिअर बारच्या पुढे उभी नाही राहिली पाहिजे, तर तो महापुरुषांचे छत्रपती शिवरायांचे फोटो गाडीवर टाका. ही विनंती या निमित्तानं करतो ना. एकदा आपलं तोंड नाही धुतलं चालतं, आपली आंघोळ नाही झाली चालते, पण त्या गाडीवर त्या फोटो जर असेल.